M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून ज्येष्ठ नागरिकांकडून सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील रिंगणात. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक दहा वार्ताहर. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता जीवन गौरव अभियान संघ भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटना मधील वाळवा तालुक्यातील रेठरे या गावाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील साहेब यांची सर्वानुमते निवडणुकीसाठी उमेदवारी म्हणून निवड करण्यात आली. त्याला हातकणंगले, वाळवा, शिराळा, शिरोळ, शाहूवाडी, इचलकरंजी या तालुक्यांनी पाठिंबा दर्शविला. ज्येष्ठ नागरिक हे देशाची भरभक्कम शक्ती असून आज त्या शक्तीला जीवन जगण्यासाठी अनेक विवंचनेतून जावे लागते. देशाला या शक्तीने लहानपणापासून प्रत्येक वस्तूवर कर भरलेला असून त्याचा परतावा आता सरकारने करावा व ज्येष्ठांची संध्याकाळ सुखमय करावी. आजपर्यंत सर्व नेते मंडळीकडे अनेक वेळा रस्ते अडवून धरणे आंदोलने घेऊन शासनाला प्रस्ताव दिला, पण कोणत्याही सरकारने गांभीर्याने विचार केला नाही. तेव्हा ज्येष्ठांचे मत आता त्यांच्याच प्रतिनिधीला मिळणार अशी घोषणाबाजी होऊन खालील ज्येष्ठांचे मुद्दे एकमताने अर्थतज्ञ बोकील साहेब व महाराष्ट्र अध्यक्ष विजय देशमुख दबडगामकर यांच्या मार्गदर्शनार्थ मांडण्यात आले. वय वर्ष साठ वर्षावरील प्रत्येक भारतीय स्त्री आणि पुरुष नागरिक यामध्ये शेतकरी, व्यापारी, मजूर यांना कोणताही जात, धर्म, भाषा भेद न करता महागाई भत्त्याला धरून प्रत्येकी दहा हजार रुपये सन्मानधन मंजूर व्हावे. उच्च दर्जाची वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हावी. समाजात ज्येष्ठांना वावरताना अनेक अडचणी कुटुंबातून, समाजातून येत असतात. यासाठी अट्रॉसिटी दर्जाचा कायद्याचे संरक्षण मिळावे. ज्येष्ठांचे मंत्रालयात बिनेट दर्जाचे केबिन विभाग असावा. यावरील मागण्यांवर ही निवडणूक लढत असेल. आमचा उमेदवार हा ज्येष्ठांच्या हक्काचा असेल ही ग्वाही देखील जगन्नाथ मोरे पाटील यांनी ज्येष्ठांना दिली. यावेळी वाळवा तालुका अध्यक्ष डी पी सावंत, कार्याध्यक्ष प्राचार्य नेवरीकर सर, उपाध्यक्ष तानाजी पाटील, भिकाजी अवघडे, बाबासो कोळी, सचिव मोहिते दादा, कायदेतज्ञ किरण पाटील, संभाजी पाटील, आनंदराव जाधव, सुतार दादा, कमाने सर, इंदुताई गवळी, निवास शिंदे, हणमंत पवार, कामगार अध्यक्ष निवास गायकवाड, कुलकर्णी दादा, पेठकर दादा, सुभाष शिंदे, बबन मुळीक, शिवाजी पाटील, धनाजी पाटील व वाळवा तालुका महिला आघाडी प्रमुख प्राध्यापिका इंद्रायणी पाटील यांची उपस्थिती होते.
यावेळी ज्येष्ठ शक्तीचा विजय असो, शेवटी जगन्नाथ मोरे पाटील साहेब यांना प्रचंड मतांनी विजयी करा नारा देण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.